नमस्कार मित्रांनो, मी सुदीप. आज आपण आलोय प्रदर्शनला अ, कणेरी मठमध्ये. तर आतापर्यंत आपण अ, जास्त करून अ, जेवढी जनावर बघितली तर त्यामध्ये पुरुषांचा सहभाग जास्त होता, पण आता स्वतः इथं मॅडम आहेत आपल्यासोबत, तर त्यांनी ह्या गायीचं संगोपन स्वतः करतात. तर त्याबद्दल आता आपण त्यांना माहिती विचारूया. तर मॅडम, पहिला तुमचं नाव सांगा.
माझं नाव सौ अस्मिता रघुनाथ पाटील, राहणार मौजे सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर. मग आता तुम्ही स्वतः गृहिणी आहे का काय तुमचं प्रोफेशन दुसरं आहे?
हो, गृहिणी. गृहिणी.
गृहिणी आहे.
हो.
ते नाही, तुम्ही मॅडम अ, शिक्षिका आहेत. हा सांगा की काय आपल्या प्रेक्षकांना जे काय आहे ते सांगा.
<laughs> श्रीराम इंग्लिश मीडियम स्कूल मौजे सांगाव इथे मी शिक्षिका म्हणून.
तुम्ही शिक्षिका आहे. मग शिक्षिकासोबतच तुम्हाला मग हे खिलार गाई गायींचा नाद लागला का पहिल्यापासून घरात असल्यामुळं काय?
पहिल्यापासून घरी असल्यामुळं खिल्लारचा छंदच आहे.
हा हा
आणि खिल्लार म्हणजे कसं आहे, जोपासना आणि संगोपन ह्याच्यामध्ये खूप आणि मुळातच म्हणजे याचं आध्यात्मिक जे स्वरूप आहे, हां, जे आहे महत्त्व.
हा हा आध्यात्मिक महत्व गाईला तेच की आता आपण म्हणतोय तेहतीस कोटी देव गाईच्या पोटामध्ये असतात, कोटी देव गाईच्या मध्ये असतात असं आपण हिंदू धर्मात म्हणतोय, पण ते तेहतीस प्रकारचं देव आपल्या म्हणजे गाईच्या पोटात असतात असं हिंदू अ, पुराणानुसार एक मान्यता आहे, बरोबर.
हो.
तर तुम्ही आता आपल्या म्हणजे प्रेक्षकांना काय सांगशील की बाबा जोपासने संदर्भात, किंवा तुम्ही आता तुमचा दिनक्रम कसा असतोय गाईच्या बाबतीत?
दिनक्रम म्हणजे सकाळी उठल्यानंतर पहिला हिला म्हणजे जे काही हिचा चारा वगैरे असेल तो घालणे, भरडा वगैरे तो स्वतः घालणे, स्वतः स्वतः स्वतः.
भरडा तेन स्वतः तुम्ही करताय सगळं शेण घाण ते सगळं. मग ह्याचं अं, गोमूत्र त्याने हे कधी साठव साठवताय का काय
असं म्हणजे ज्यावेळी गरज असेल त्यावेळी साठवते.
साठवताय? मग आता ही क- किती दाती आहे काय तुम्हाला काय माहिती?
सहा दात.
सहा दाती. तर ही गाईचं म्हणजे स्वभाव कसा आहे काय आता?
गाईचा स्वभाव एकदम शांत आणि तसं थोडाफार कडकही आहे, पण आता सानिध्यात असल्यामुळे एवढं काय.
पण तुमच्या पुढं काय नाही आहे. मग आता ही पुरुषांच्या म्हणजे हाताने आहे का तुमच्या पण का दोघांच्या पण हाताने?
दोघांच्या हाताळणीमधले.
दोघांना दोघांच्या हाताने. तर चालतंय. तर आप ही एक छोटीशी बाईट होती, कारण जेणेकरून आपण ही आवर्जून बाईट घेतली की अनेकांना एक प्रेरणा मिळावी. देशी गाय किमान एक आपल्या घरी एक तर देशी गाय प्रत्येकानं सांभाळावी, तर ह्यासाठी ही एक बाईट होती. धन्यवाद. सांगा.
नमस्कार, माझं नाव चेतन कांबळे.
हा,
मी पुण्यातून
हे तुमचं गाव चे- अं, गाव कोणतं?
धायरी गाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
धायरी. हा हा. मग आता तुम्ही ही ही जात आता कुठली आहे ही?
हे कोकण गिड्डा आहे.
कोकण गिड्ड.
हां,
आता कोकण गिड्डे जास्त करून कोकणात अं, हे असतात.
नाही, मूळतः ही जात अ, वेस्टर्न घाट, सह्याद्री पर्वत रांगातले मूळ मूळता आणि सह्याद्री पर्वतरांग पुण्यात फार मोठा भाग आहे, त्याला मावळ भाग म्हणतो.
हा, सह्याद्री पर्वतरांग. हम्म बरोबर. हम्म
ॲक्च्युली याला मावळ भागामध्ये मावळ गिड्डा बोलतात, पण आता कोकण गिड्डा हे प्रचलित नाव असल्यामुळे सगळेजण त्याला प्रचलित प्रचलित नावानुसार त्याला कोकण गिड्डाच बोलतात. या जातीला कर्नाटक आणि केरळच्या बाजूला मालाड गिड्डा असंही म्हणतात, मालाड मालाड गिड्डाही म्हणतात.
मालाड. हम्म
जरा थोडंसं आपण कोकण प्रांतात आलो तर त्याला कोकण गिड्डा म्हणतात.
हे प्रत्येक भागानुसार.
आणि हां, भागानुसार त्याचं नाव चेंज होतं, पण ही जात जी कोकणात मिळते किंवा जी कर्नाटकमध्ये मिळते तीच ही जात आहे. ह्याला आमच्याकडे आमच्या भागात मावळ गिड्डा बोलतात, कारण काय आमच्या प्रसिद्ध आमची आम्ही यांना मावळमधून घेऊन आलो. ह्याची आई आमच्याकडे मावळातली आहे, म्हणजे मावळ जो प्रांत आहे पुण्यातला, वेल्हेखोरा किंवा पानशेतखोरा, हां त्या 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 प्रांतातली आहे याची आई.
हा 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 वेल्हे. मग आता ही तुम्ही कशासाठी वा- वापरता, म्हणजे शेती कामासाठी?
नाही नाही, शेती कामासाठी नाही, आम्ही एक हाऊस म्हणून आणि एक आम आमचा खूप प्राण्यांवरती जीव आहे, एक गोमातेचं संगोपन करण्यासाठी. ह्याची आई ही याची मुलगी आहे, ही आत्ता अडीच वर्षाची आहे, ही ही याची मुलगी आहे.
हा हा मग ते आता जरा कमी आपली ते पोंगनूर जातीची छोटी छोटी आहे त्या, तेच की त्या ह्याच्यातच बऱ्यापैकी
हा, म्हणजे म्हणता येईल म्हणता येईल म्हणता येईल हां, हो, बऱ्यापैकी पंगनूर म्हणता येईल त्यांना, कारण का पंगनूर ही अशीच छोट्या जातीची असतात जी डोंगराळ भागात जे सापडते ती, हां, कमी दर्जाचं निकृष्ट दर्जाचं खाणे असल्यामुळे त्यांची जास्त शारीरिक वाढ होत नाही, त्याच्यामुळे ते शारीरिकदृष्ट्या कमजोर राहतात किंवा बारीक राहतात.
पण आता ही घर घरगुती सांभाळायला चांगली जात आहे, म्हणजे कसं.
घरगुती सांभाळायला ज्याला खूप म्हणजे हे करायचे काय, ज्यांना गायीवरती प्रेम आहे किंवा काय, एका दिवस आम्ही याला पार्किंगमध्ये पाळतोय.
हम्म
आमच्या सध्या आमच्या पार्किंगमध्ये याची आई हा आणि ही मुलगी, आता आमच्याकडे घरी तीन गाय, तीन जनावर, तीन गुरं आहेत, हां, तर ती आम्ही पार्किंगमध्ये सांभाळतो त्यांना ॲक्च्युली आमच्या घराच्या पार्किंगमध्ये.
हा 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 शहरात असून तुम्ही. हा हा
त्यामुळे कसं होतं की तुमची हाऊस पण होते आणि हे पण होते.
तेच की. चालतंय,
ते शर्यतीचे व्हिडिओ करतात माहिती आहे का? हे नाही.
चला आता या. ही कुठली?
ही उमराणी, हे हलसोडे.
हलसवडे.
हा,
हलसवड्यात कोणाची?
राकेश मगदुम.
राकेश मगदुम. आणि ही पुढे बसलेली
ही युवराज पाटील.
युवराज पाटील, हलसवडेच.
हलसोडे.
मग आपल्याला परवा हे करायचं होतं तीच काय शूटिंग पाटलांनी? हा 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 लकीली आज हे मिळालं.
हा, सांगितलेले ते.
ही कुठल्या कुठल्या ह्याची पैदास आहे?
ही उमराणी सोन्याची आहे. ही बाजी आहे.
आणि ती उमरानी सोन्या आणि ही बाजीची काय?
ही उमराणी सोन्या.
जरा तुम्हीच या सांगाय जरा आपल्याला कसं आहे, कुठं ओळख नाही जास्त. हे कुठं
मामा
आता सांगा परत.
मुक्काम पोस्ट रेड्डे, तालुका रेड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मुक्काम पोस्ट रेड्डे, हा, जिल्हा सोलापूर. हे आता किती जाती आहे काय?
हा, चार जाती बैल आहे.
चार जाती. चालू आहे ह्याला रेतनाला.
हो, गाय रत्नाल चालू आहे.
ही कुठली कुठली? हा होय, ही कुठली?
युट्यूब आहे ना काय ते
मालक?
मालक नाव गाव पत्ता सांगा.
संजय केरवा, संजय केरवा गवळी.
हा,
जवारी जातीची गाय आहे ती, जवारी कोल्हापूर.
जवारी. कुठ कुठल्या वळू कुठल्या वळूची आहे काय का प्र- आणल्या?
ब्रिडिंग केलं याचं मडसनाळ काम्याचा मुलगा रुबाब, मडसनाळ काम्याचा मुलगा रुबाब, रुबाब सागर पाटलांचा.
कुठला? मडसना काम्याचा मुलगा. हा हा हा.
चार महिन्याची गाभण आहे तुझी.
गाभण आहे काय चार महिने? यावद ऊर ऊर यावद. हा, होनवाड. हेच रे अन
सर संतोष शिवाजी गायकवाड.
संतोष शिवाजी गायकवाड.
हा, संतोष शिवाजी गायकवाड, तालुका तिकोटा, जिल्हा वनवा, जिल्हा बिजापूर.
हा हा, तिकोटा, विजापूर जिल्हा. दादा हे वळू कुठला?
हा वळू म्हैसाळचा आहे.
म्हैसाळचा.
हा, डॉक्टर रोहित जुजारे म्हणून आहेत, त्यांचा आहे.
हा
हा रेतनासाठी सुरू आहे वळू आता.
हा हा हा. मग आता कॉन्टॅक्ट नंबर पण सांगा तेवढंच, म्हणजे
दाताला एक मिनिट, कॉन्टॅक्ट नंबर डॉक्टर
शहाण्णव तेवीस झिरो दोन एक्क्याऐंशी.
शहाण्णव तेवीस झिरो दोन एक्क्याऐंशी अकरा.
एक्क्याऐंशी अकरा. ही आता ही जी म्हणजे अ, ब्रिसा- ही लाईन सांगायचं झालं तर हे कुठ कुठल्या ह्याचा वळू आहे काय?
चने चनेगाव लाईनचा आहे, सिद्धापूर सिद्धापूर खानी.
चेन्नईगाव, बरोबर. सुदीप. हम्म हम्म. Sanglikar Sudip माकवे. तुमचं नाव?
नवनाथ बाबुराव चौगुले.
नवनाथ चौगुले. हा हा. आता हे किती जाती आहे?
आता हे चार जाते.
चार जाती. आता रेतनासाठी चालू आहे ना का?
हा, चालू आहे.
मग काय कॉन्टॅक्ट सांगा म्हणजे प्रेक्षकांना तेवढंच बघून यायला बरं.
कॉन्टॅक्ट माझा नंबर शहाण्णव तेवीस एक्क्याण्णव
शहाण्णव तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर काय?
चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
बरोबर. हे पण तुमचंच आहे?
हा.
ह्याचं नाव काय?
एवढे उठी त्यांना लक्ष.
ह्यांची काय म्हणजे ब्रिडिंग यांची कुठली काय काय माहित आहे का?
ब्रिडिंग लाईन त्यांनी काय आपल्याला माहित नाही.
नाही काय? ही कालवड पण तुमचीच. आणि ती कोण बसलेलं कालवड आहे काय ती?
कालवड आहे बघा. हिची कालवड, हिची कालवड आहे.
हा, आणि ही ही पण तुमचीच, दुसऱ्याच आहे काय? चालतंय. कोकण गिड्ड.
हाय आलो, फिरून आलो. हे कुठलं? हा गोरंबे. मालकाचं नाव?
गोरंबे.
मालकाचं नाव?
रोहित जाधव.
रोहित जाधव. आता हे किती दुसरा आहे काय?
दुसरा आहे.
चालू का नाही अजून?
आता चालू आहे, चालू आहे दुसरा.
चालू आहे. चालते चालते. मग सांगा कॉन्टॅक्ट नंबर.
नंबर घ्या, त्र्याहत्तर सत्याऐंशी एकेचाळीस पस्तीस झिरो नऊ.
त्र्या हा हा चालते. मौजी सांगा. आणि मालकाचं नाव काय? प्रतिकेत तानाजी पाटील. भाऊचीचा मग अप्पा हा अप्पांचाच. हम्म. ही कुठलं आहे? हा कुठले आहे? हा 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 Sanglikar Sudip. Sanglikar Sudip. Live नाही, लाईव्हला रेंज पूर्ण नाही, तर लाईव्हच करायचं होतं.
देसाई इंगडी.
देसाई इंगळी.
हां, मालक आम्हीच आहे.
कोणाच मालक? तुम्ही असू दे, पण नाव तुमचं?
पुंडलिक मल्लाप्पा कल्लोळे.
कुंडलिक मल्लाप्पा कल्लोळे.
देसाई इंगडी.
हे आता किती जाते ह्यो?
सायदाते आहे.
सहा. आणि हे जी काय म्हणजे ही कुठल्या ह्याचा पैदास आहे का हे?
ते तिकोंडी ह्याचा आहे बघा, धुडक्याड सोन्या. धुडक्याड धुडक्याडचं सोन्या बैलाचा आहे.
हा हा हा. मग आता ह्याचं हे चालू आहे ना का? मग ह्याचं नंबर सांगा की.
गयावर चालू आहे. Seven double nine six zero six eight double three five.
हम्म हम्म.
तिकोंडी तिकोंडी राजाचा आजोबा होत आहे.
काय म्हणला? हा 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 सांगा. ही कुठली कालवड?
अकिवाट, रावसाहेब कुपवाडे.
आकिवाट. नाव?
रावसाहेब विद्यासागर कुपवाडे.
रावसाहेब विद्यासागर कुपवाडे.
हा, ही कसं आहे, हे तिकोंडी राजाच्या खान जे आहे ना, सोमलिंग शरणार्थी त्यांच्या कळपातली आहे.
ही कुठनं आणलेला काय? हा कळपातली.
तिकोंडी राजाचा जो मुलगा आहे की नाही सोन्या, आता मंटूरला सध्या थेरबंडीला फेमस आहे, त्याचं प्रोडक्शन आहे. त्याची वासरे एकदम कमी आहेत, त्यातलं हे आहे सध्या.
मग ही कुठल्या मालकाकडनं घेतलेला काय तुम्ही?
ही शरणार्थी म्हणून आहेत, तिकोंडी राजा ज्या घरात जन्मला त्यांच्यातली.
त्यांच्यातली होय.
हां,
मग आता हे किती जाती आहे काय?
हे अजून दात लावली नाही, आदत आहे अजून.
आदत आहे, मोठं माप आहे मग.
हां,
मग तो किती दिवस आणून तुमच्याकडे आणून किती दिवस झाले?
माझ्याकडे आणून दोन महिने झाले आता. सर
चालतंय. मामा कुठलं गाव?
शेंडूर.
शेंडूर. नाव?
पिंटू चौगुले. पिंटू चौगुले.
पिंटू चौगुले.
हा,
आता ह्यो किती जाते वळू?
दोन दात आहे, दात लावला, दुसरा आहे.
दुसरा आहे काय? मग आता चालू आहे काय का करायचं अजून?
नाही, फक्त प्रदर्शनला, प्रदर्शनासाठी आणि शेतीसाठी वापरते, गाईवरती सोडत नाही.
त्याला नाही काय?
नाही नाही.
बर बर बर. फक्त शेती आणि प्रदर्शन काय, भरवाय बिरवायचं काय नाही. चालतंय. मामा कुठलं बैल ह्यो?
हे जत जत बिळूर.
जत बिळूर.
बिळूर.
मालकांचं नाव?
श्रीशैल रामगोंडा शिवपूजी. श्रीशैल रामगोंडा शिवपूजी.
हा हा. आता किती देते यो?
आता दुसरा आहे.
दुसरा आहे. कुठल्या जातीमध्ये मोडती यो?
हे कोसा किल्ला.
कोसा खिलार. आता ह्याला चालू आहे काय रत्नाला?
हां, चालू आहे.
अं, किती म्हणजे हे किती असते तुमचं भरवायचं?
दोन हजार. दोन हजार.
दोन हजार रुपये. चालते. आणि मोबाईल नंबर?
हो, नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणीस ऐंशी तीस.
हा, एकोणीस ऐंशी.
तीस.
चालते. बिळूर आपलं हे तालुका कुठला आहे त्याचा?
जत.
हम्म.
नमस्कार मामा, गाव कुठलं?
शेकीनसूर हुक्केरी तालुका, जिल्हा बेळगाव.
हा, कुठल्या बैलाचा आहे?
ते काय थोडं माहीत नाही. तिकडे खाल चार जाते.
दाताला चार दाते. आई कुठली?
हा, ते बी काय माहीत नाही सर.
आई कुठली? तुमच्या जवळचीच आहे काय?
हा, ते विकत आणलेलं आहे.
विकत आणलेलं आहे काय? चालू आहे आता?
हां हां, कसं आहे
कोसा खिलार. किती घेताय रत्नाला?
दोन हजार.
दोन हजार. तुमचा मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा परत एकदा.
Double seven double seven nine five zero nine five eight four nine.
तुमच्याकडे यायचं झालं तर मार्ग कोणीकडचा?
Sankeshwar Hukkeri taluka आहे. संकेश्वर.
शंकेश्वर हुक्केरी तालुका, चिक्कोडीतनं पण जवळ आहे.
हां, चिक्कोडी, निपाणी, गडहिंग्लज.
ठीक आहे. घरपोच सेवा चालू केलाय का?
हे नाही.
नाही, तिथंच यायला पाहिजे.
हां.
हेच करायचे.
नमस्कार मामा, कुठलं गाव?
नमस्कार. शिवणूर, अथणी, बेळगाव.
शिवनूर, तालुका, जिल्हा, कुठल्या बैलाचं आहे?
ते राजाचं आहे, तिकुंडी राजाचं.
तिकोंडी राजाचं. दाताला कसं आहे?
आता कडदात पडलोय.
आई कुठली आहे? कुठल्या ब्लड लाईनची?
आई ती सीतापूर खाण्यातलं आहे,
सिद्धापूर खाणीतली. आणि बाप
बाप तिकुंडीचा आहे.
दाताला कडदाती झालाय, आता कडदाती झालाय.
तर आत्ता कडदात
रेतनाल चालू आहे.
चालू आहे.
घरपोच सेवा करताय.
घरपोच सेवा करतो.
नो मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
माझा mobile number nine eight four five four nine zero four six seven.
घरपोच सेवा नाही आहे, करताय.
नाही, सेवा करतोय. होय.
आणि तुमच्या इथे यायचं झालं तर मार्ग कसं?
अथणी, अथणीतनं अब्याळ, अब्याळातनं शिवणूर, मग खालनं जतवरनं आलं तर गुंडेवाडी, गुंडेवाडीतनं की शिवणूर.
हां, ठीक आहे. आभार आहे मामा.
ठीक आहे, आभार आहे, धन्यवाद.
नमस्कार.
तुमचं आहे व्हय?
ए होस्ट नको रे, पाठीमागे नाही घेऊया.
हा हा, मग चालतंय, तसं करूया.
होस्ट नको.
खोंड आहे का? खोंड आहे कालवड आहे?
ते पण घ्या की पुढं.
कालवड हे गाई असणार.
त्या घ्यायचं दुसऱ्याच आहे.
हा या इकडे. ह्यातले ह्यांना जास्त डिमांड.
ओ मेजर या.
ना की बसल्या बसू ते दमल्या सकाळपासून.
दादा, ही कालवड कुठली तू?
ही कपिला सर.
अं, कपिला जाती. ते नाव, तुमचं नाव पहिला सांगा प्रेक्षकांना.
माझं नाव विशाल सुनील सावगावे, राहणार कुरुंदवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर.
हम्म.
ही कालवड कुठनं घेतल्या, घरची आहे?
ही आमच्या पाहुण्यांची घेतल्या, माझ्या मेवण्यांची घेतल्या, पुणे भोरमधनं आणलेली आहे.
हा हा बोरमधनं.
हा.
ही अं, कुठल्या ह्याची आहे, काय पैदास काय माहित आहे?
अं, पैदास ही त्यांची घरचीच कालवड आहे, त्यांच्याकडून मी आणल्या. बजरंग बैलाची हाई.
बजरंगची. ती परवा हे झालं ते वारला बैल खोंड आपलं ओळू वारला तिची.
हा, वारला तो. हा
आता ही किती जाते काय?
हा, सात हाती आहेत.
मग आता गाभण आहे काय?
नाही, आता कोंड झालाय आता एक दोन महिन्यापूर्वी.
हा हा, म्हणजे नुकतं वेलेली आहे, भरवायची आहे काय?
हम्म. अजून भरायचे. हम्म.
चालते चालते, ओके. हं, सांगा आता नाव ते.
नमस्कार, मी सुशांत आलासे हेरवाड. ही आपली कोसा जातीतली कालवड आहे, आदत कालवड आहे, तिकोंडी लाईनची.
ती कोंडिलांची.
तिकोंडी लाईनची. रोहित जुजारे म्हैसाळचे, त्यांच्याकडे सोन्या बैल होता, घटप्रभा चॅम्पियन, कंकणवाडी चॅम्पियन.
हा हा
त्या बैलाची ही कालवड आहे.
मग तुम्ही किती जात म्हणजे आता कधी घे किती कधी
ही एक वर्षाची होती त्यावेळी आणल्या, आणून एक सात आठ महिने झाले.
वर्षाची होती. आता किती सहा महिने झाले का आणून?
सतरा महिने झालं, सतरा महिन्याची एक कालवड आहे. म्हणून आम्ही एक सात महिने झाले, सहा सात महिने झाले.
हम्म हम्म हम्म. कुठलं मामा? कंदलगाव. तर हे तर पिळायचं आहे बघ. ही गाय कुठली?
कुच्ची कवठे मका.
कुची कवटे. मग मालकांचं नाव?
निलेश पाटील. हे निलेश पाटील.
निलेश पाटील. आता किती दाती आहे काय?
हा, ही जुळलेले.
किती दाती आहे काय? जोडलेले आहे. आता गाभण आहे कशी आहे काय?
गाभण आहे दोन महिन्याची.
दोन महिन्याची. मग तेच आता काय कोण कालवड हे तेच आहे काय?
तिचं खोंड आहे ते. हा.
कुणाची आहे काय माहिती का?
ही गे- आपलं तिकोंडीच्या राजाच्या सोन्याची पैदास आहे.
चनेगावचं.
चनेगावचा. त्याची पैदास आता दोन महिने गाभण आहे. मग त्यात आता हे ती कोणाच भर कोणाच भरवले काय?
दोन दोन महिने गाभण आहे. आत्ता चिमण्या भरवलाय आपला बाजूचा.
कुठला? बाजूचा चिमण्या.
हा.
लाख तवरी. ही कुठली? कुठलं ना नांगोळे. ही कुठनं आणलाय? तेच ही कुठनं आणलाय? हा तसं ना, मग तुम्ही घरची आहे काय? कुठल्या कोंडाची म्हणजे कुठल्या वळूची काय? हा त्याच्यातले काय? बरं बरं ओके. हेच आहेत काय?
पुढे वरून गायच आहे.
हा हा हा.
गाय आहे ती.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आता आलतो कणेरी मठात जे भव्य खिलार खिलार जातीवंत जनावरांचं प्रदर्शन होतं तर त्यामध्ये आलोय. तर आता आपण ही कालवड ही गाय कुणाची आहे ते आता आपण विचारूया. तर पहिला तुमचं मालकांचं नाव सांगा, कुठली गाय?
नमस्कार, माझं नाव श्रीवल्लभ विजय रुक्के पुजारी, राहणार नरसोबावाडी.
हा,
अ, ही तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
ही कपिला खिलारमध्ये कालवड आहे.
हम्म
सगळ्यात दुर्मिळ खिलार जातीतली ही जात आहे कपिलामध्ये.
बरोबर.
आणि इचलकरंजीच्या पिंटू कम्मे यांच्या अर्जुन बैलाची ही पैदास आहे.
अर्जुन बैलाची.
हिची आई माझ्याकडेच आहे. आई पांढरी आहे हिची.
हम्म हम्म कालवड पूर्ण काय झाल्या?
कालवड पूर्ण काळी आहे. हां, जिभेसकट काळी आहे. जीभ सुद्धा हिची काळी आहे.
हा हा हा. तर जीप पण जीभ सगळं काळे तरी रेअर आहे, म्हणजे सगळ्यात दुर्मिळ. कसं आहे, दहा एक दहा मध्ये दहा वीस मध्ये पण एखादी पण नसते. बरोबर, तेच की हजारात एक.
हजारात एक सापडणार ही.
आणि ती कालवड पण ह्याचीच आहे का काय?
नाही, ती कालवड दुसऱ्या गाईची आहे.
हा हा हा. ही तुम्ही घरी घरी जन्मलेली आहे.
हा, ही घरचीच कालवड आहे आपल्या.
आता ही काय किती दाती आहे काय?
आता ही सात आहे आणि दोन वेळा वेलेली आहे.
हा, दोन वेळा व्यायल्या.
तिसऱ्यांदा सात महिन्यांची गाभण आहे.
मग आता सात महिने गाभण कुठल्या वळूकडनं आहे काय?
आता कागलच्या हंड्यांच्या बैलाकडनं गाभण आहे.
हंडेंचा बैल.
तिरुपती नावाचा जो बैल आहे, तिरुपती, हा, त्या बैलाकडनंही गाभण आहे.
कुठला? तिरुपती. बरोबर, चालते. आता जाऊ का इथनच?
मारत नाही, काय करत.
नाही, पट्टीवर पाहिजे.
कोसा खिलार आहे.
कोसा खिलार.
कोसा खिलार.
गाव कुठलं? गाव
गाव चंदूर. नाव अभिजित शशिकांत पाटील.
अभिजित अभिजित शशिकांत पाटील, चंदूर.
शशिकांत पाटील, राहणार चंदूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हा हा.
मग आता ही कुठनं आणलाय तुम्ही? काय घरची आहे?
ही मी गेरडीतनं घेतली होती.
गिरडी.
गेरडीतनं.
ही कुठल्या बैलाची पैदास आहे काय?
त्या गेरडीचा तिथला लोकलचाच एक बैल होता वळू, त्याची पैदास आहे.
हा. मग आता ही काय किती जाते ही?
आत्ता ही एक महिना झाला दुसरा झाली आहे, दोन दाती झाली आहे.
दुसरा झाल्या. मग अजून काय भरवली बिरवली नसेल?
नाही, आहे नऊ महिन्याची गाभण आहे आता.
गाभण आहे?
हो, आता नऊ महिन्याची गाभण आहे.
हा हा हा. मग आता कुठल्या वळूकडनं?
अं, खटावच्या चिक्या बैलाकडून, खटावच्या चिक्या बैलाकडून गाभण आहे.
खटावचा चिक्या बैलाकडनं का?
हिवरगाव सोन्याची पैदास आहे ती.
त्यो चिक्या हिवरगाव सोन्याची पैदास, बरोबर.
चिक्या, हा.
मग चला या. हम्म? होय, इंस्टाग्रामला का ह्याला? हा हा हा.
खिलार कपिला गाय व बैल एकत्र. त्यामध्ये विशाल सुनील सावगावे, शिवाजी महादेव भोसले, श्री वल्लभ विजय रुके पुजारी, विनय मिलिंद पुजारी, अविनाश आदगुंडा हेगडे, ऋषिकेश संभाजी पाटील.
ते त्याच्या पेंगाला ते आता
घेऊन आल्या.
तीच की गुंगी आली आता उन्हाच्या टायमाला असल्या. ही कुठली हो कालवड मामा? अ आ? तेच की कुठली? पट्टणकुडी. मालकांचं नाव? शीतल राजू पाटील. आता किती जाती आहे काय? आदत आहे होय. किती आदत? जरा दाखवा बघू दात. होय की,
पडदा.
खिलार कपिला गाय व बैल.
म्हणजे बिनदाती येते म्हणा, त्याला म्हणा शिस्त. होय.
आमची आदतमध्ये हे आली असती, जर मी भरलो असतो तर तशी आदतमध्ये आली असती.
हा हा हा. आमची मसर येतात बघा आदतमध्ये. होय होय.
अशी.
पंढरपुरी, पंढरपुरी वेत्यात आदतमध्ये.
परवा संदीप विषयी होतो परवा,
हा.
विशाल सुनील सावगावे, शिवाजी.
फोन केलं तर गेलतो.
हा बोला. कुठं कधी आला?
या की तुम्ही पण या की जरा पुढं, आपण फॉलोअर्स आहे सा. तर मामा ही बैल कुठली?
चांदेकरवाडी.
चांदेकरवाडी. तुमचं पहिलं नाव सांगा.
अंकुश कृष्णा खोत.
अंकुश कृष्णा खोत.
कृष्णा खोत.
आता ही किती जाते ती काय?
दोन दोन जाते.
दोन जाते आहेत.
दोन
ही ह्याला चालू आहेत रत्नाला ते का चालू करणार आहे काय अजून?
अजून नाही.
हा हा हा. तर इथं काय मी नंबरात आहे तसं असं ऐकायला मिळालं.
नंबरात काय माय पाच वर्ष झालं.
पाच वर्ष झाली इथं या प्रदर्शनला.
होय.
ही कुठल्या ह्याची पैदास आहे काय?
ही पैदास ब- म्हणजे काय पैदास कुठल्या नाही, ब- आणताना आम्ही हरुगिरीच आणले कर्नाटकात.
हारुगिरी
हरिहुरी.
तिकडनं आणल्यात काय?
होय.
आणि ते पण काय
तो बी जोडच आणला.
जोडच आणलेला होय.
हां.
चालते चालते. आता घरी गेल्यावर येणार की तुम्ही पण. शिव मामा कुठला हो? होय मामा, याव दूर जनवाड अथणी तालुका. ಹಾಂ, ಹೆಸರು ಏನಿದಿ? ಮಾಲಕ್ದ ನಿಮ್ದು ಮದಿ ಎತ್ತಿಂದ ಹೆಸ್ರು? ಹೋರಿ ಹೋರಿ. ಹಾಂ, ಅಷ್ಟು ಭಾಳ ಕನ್ನಡ ಬರಲ್ಲ.
हा, गाय एका बाजूला आणि बैल एका बाजूला.
ಹೆಸರು ಹೇರಿ. ಹಾಲ್ ಏನು ಹಾಲು ಎಷ್ಟು?
ಹಲ್ಲು ನಾಲ್ಕಲ್ಲಿ ಐತ್ರಿ, ಚಾರ್ ದಾತ್. ಹಾಂ ಹಾಂ ತೈಕ್ ಸರಿ ಸರಿ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಚಾರ್ ದಾತ್. ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಬಿ ಹೇರಿ ಇದ್ರಾಗ.
ಹಾಂ ರೀ, ತೈಕಲ್.
ನೀವರೇ ಹೇರಿ, ಹೆಸ್ರು ಹೇರಿ ಫಸ್ಟ್.
ಹೆಸರು ವಿಜಯ್ ಮಲ್ಲಯ್ಯ ಮಠಪತಿ ರೀ, ಸಾಕಿನ್ ಜನವಾಡ್, ತಾಲೂಕು ಅಥಣಿ, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವಿ ರೀ.
ಹಾಂ,
Mobile number seven two five double nine two five six five eight.
Okay. ಆಲಿ की लय झाले आता एवढं बस. चिडवर पंढरपुरी मसर आहेत काय? राधा.
घेऊया कालवड, घेऊया की. गाय काय चांगलीच अं, ह्याच्यात आल्या. कुठली?
बाहेरून कुठलीही
निखिल डॉक्टरांची आहे?
युट्यूब चॅनल किंवा काय कुठल्या मीडियावाले
हां हां हां. कुठलं?
कुणालाही अलाउड नाही आहे.
ती होय.
तर कोणी
ही जरा धरा ही.
व्हिडिओ करू नका.
आणि ही महाराज. ही कुठली कालवड?
चनेगावची पाहिजे.
कुठली?
चनेगाव.
चनेगाव.
सोन्याचे पाहिजे.
हां हां हां. ही टाक कसं आहे, हे टाकल्यावर का नाही व्यवस्थित असं हे दिसत नाही. केलं की सगळ्यांसंगट मिक्सच घेऊया आता. चॅम्पियन आहे काय उपरी? हां हां, मगाशी मग ते अ, एकाच एकाच हे अ, ब गाय भरवलेलं त्यात आलतं की.